जय शिवराय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक की विषप्रयोग किंवा ह्याच्या मागे आजारपण आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व बखरींमध्ये काय माहिती दिलेली आहे आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महान परिनिर्वाण झालेला ह्याबद्दलची माहिती त्या पुस्तकांमध्ये काय लिहिलेली आहे ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही कृपा करून हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. आपण पहिलं उदाहरण घेऊयात सभासद बखरीचे. सभासद बखर ही छत्रपती शिवाजी महाराजांची समकालीन बखर आहे. ती उत्तर काळामध्ये फक्त पंधरा वर्षांनंतर लिहिली गेली आहे. बखरकार कृष्णाजी आनंद सभासद हा महाराजांच्या जीवनातील अनेक घटनांचा साक्षीदार होता. त्यामुळे ह्या बखरीची विश्वासार्हता जास्त वाढते. बखरीमध्ये काय लिहिलेलं आहे ते पाहूयात. काही दिवसांनी राजांना व्यथा ज्वराची झाली. राजा पुण्यश्लोक काल नान जाणे विचार पाहता आयुष्याची मर्यादा झाली असे कळून कारकून हुजरे लोक होते. त्यामध्ये सभ्य भले लोक बोलून आणले. सदाने कारकून हुजरे त्यापरी राजे बोलविले की तुम्ही चुकूर होऊ नका, हा तो मृत्यूलोकच आहे. यामागे किती उत्पन्न झाले तितके गेले. आता तुम्ही निर्मळ सुखरूप बुद्धीने असणे. आता अवघे बाहेर बसा, आपण आता श्रीचे स्मरण करतो. म्हणून अवघी अशी बाहेर बसविले आणि राजियांनी भागीरथीचे उदक आणून स्नान केले. भस्म धारण करून रुद्राक्ष धारण केले. योग अभ्यास करून आत्मा ब्रह्मांडास नेऊन दशद्वारे फोडून प्राणप्राणायाम केले. सभासद बखरीप्रमाणे आपल्या राजांचा मृत्यू हा ज्वराने म्हणजे नॉर्मल आजाराने झाला असे नमूद आहे. तर आहे चिटणीस बखर. के पंधराशे पंच्याण्णव पासून राज्याभिषेक जलियावरी शके सोळाशे दोन पर्यंत याप्रमाणे चरित्र करून असता काही दिवस ज्वराची व्यथा झाली. या उपरी आपली अवधी पाच सात दिवस राहिली म्हणून सर्व मतभर सरकारकून व सरदार आदी करून जमाजमा ठरविले. यानंतर महाराजांनी आज्ञा केली की मृत्यूलोक मोठे मोठे अवतारिकात गेले तसे होतच असते. मी सर्व पराक्रमी आहात, कळेल तसे प्रयत्न करून राज्य व धर्म रक्षवा. एक विचारे सर्वांनीही चालावे म्हणून सांगून सर्वांचे समाधान केले आणि बाहेर जवळ बसावे अशी सर्वांना आज्ञा केली आणि आपण गंगोदक आणून स्नान केले. पुढे पाहूया शिव दिग्विजय बखर. शिव दिग्विजय बखर ही एकोणीसव्या शतकातली बखर आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या खूप नंतरची बखर आहे. ही बखर निव्वळ काल्पनिक आहे आणि कादंबरी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी काही संबंध नाही. आता आपण टीव्हीवरती ज्या सिरियल्स बघतो किंवा सिनेमे बघतो या अशाच बखरीमधून काही उदाहरणे घेतलेली असतात, जेणेकरून आपल्याला खरा इतिहासापासून आपण लांब राहतो. तर मी तुम्हाला विनंती करेल की अशी कोणतीही बखर ज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांशी इतिहासाशी काही संबंध नसेल तर तुम्ही तो अवॉइड करावा. जसे ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला कळून चुकेल. त्या ठाई बाईसाहेब बुद्धीस अविचार बुद्धी उत्पन्न झाली आणि विषप्रलय करून महाराजास व्यथित केले. महाराजा जहराचे झेंडू येऊन एकाएकी घाबरे व्हावे, हातपाय टाकावे, चालणे चालणे राहिले, डोळे फिरवावे असे झाल्यामुळे वैद्यचिकित्सक बोलविले.
त्यास दाखविले ते जवळ राहिले. अंतमाळा सोशिल्या, नाडी सुटल्या, जहरी विष कशात घातले, केव्हा सेविले, निद्रास्थानात उपद्रव झाला. बाईस विचारता त्यासला कर्तव्य, त्यास सांगता अशी गोष्ट कशी घडते. तेव्हा बाईचे म्हणणे बाहेरून आले, पलंगावरी येऊन निजले. मी जवळ बसले, मला जीवात कसेसे वाटले, घाबरे होऊ लागले. माझे मन जेवण जेवून आले. यास विडा घेतल्यावारी लागतो, ही सवयी मागेपासून आहे, म्हणून गूळ चांगला आणून देऊ लागले. नाही, पाणी घेतले नाही. तेव्हा फार हैराण होऊ लागले, म्हणून तुम्हा सर्वांस बोलविण्यास सांगितले. यापुढे आपण जाणून घेणार आहोत एक्क्याण्णव कलम बखर. एक्क्याण्णव कलम बखर हे उत्तरकालीन बखर आहे. एक्क्याण्णव कलमी बखरीमधील भारतवर्ष, राजवाडे, सोने, फॉरेस्ट या चार बखरीच्या प्रतीत नवज्वार म्हणजे नवीन ज्वाराच्या येतो. त्याचबरोबर राजाराम महाराजांच्या लग्नाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांची तब्येत बरी नव्हती असाही उल्लेख वाकणवीस यांनी या बखरीमध्ये केलेला आहे. पण एक्क्याण्णव कलमी बखरीच्या जगुनाथ पंत तारीखे शिवाजी ही भिन्न स्वरूपाची असून या जगुनाथ सरकार सोयराबाईंच्या वरती विष प्रयोगाचा ठप्पा ठेवतात. मात्र जगुनाथ सरकार प्रत ही बरीच उत्तरकालीन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांनी अनेक विवादास्पद लिखाण केल्याने यावरती आपण किती विश्वास ठेवावा हे आपल्यावर सोपवतो.